धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री, पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला. 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो. त्याच्या पलीकडे जाऊन 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माजी राष्ट्रपतीची जमीन ढापतो, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची. पहिली महिला राष्ट्रपती, त्यांची जमीन 26 एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो.
देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे. फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजे.
जयकुमार गोरे यांनी काही फोटो जे आहेत ते काही महिलांना पाठवले होते आणि त्यामुळे या मंत्र्यांचा सुद्धा राजीनामा झाला पाहिजे असे आरोप जो आहे तो सामनामधून संजय राऊतांनी केला.
नाही, मला याच्याबद्दलची माहिती अजून नाही आहे. मी त्याबद्दलची माहिती घेईल.
मागणी केली जाते, एका महिलेसंदर्भात गंभीर आरोप तुमच्यावरती केले जाते.
नाही, मुळातच 2017 साली एक गुन्हा दाखल झाला होता. 2017 साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 2 दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा 2017 नंतर आतापर्यंत 2019 साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे. निकालामध्ये कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत. तर ते 2000
सर, पण तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे. मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर, तुमच्या प्रश्नाला
नाही नाही, तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय. मी ते जे आहे ते वस्तू तुमच्या समोर आणायचा प्रयत्न.
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगते. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत, कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय आहे, विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो, त्या घटना घडली 17 साली, 19 साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे.
नाही, पण त्या महिलेचं मत आहे.
मला वाटते या देशात लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला 6 वर्ष झालेली आहेत. आज 6 वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं, याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे, ही माझी मनापासूनची भावना आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना, ज्या वडिलांचं माझ्या 7 दिवसापूर्वी निधन झालं, 8 दिवसापूर्वी, मी काय भावनिक त्या विषयात करत नाही, परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला, इथपर्यंत आणलं, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अस्थि विसर्जन सुद्धा करू दिले नाही. इथपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं, पण ठीक आहे. शेवटी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात. मी जबाबदार पदावर काम करतो, माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ते मी करणार आहे.
विषय पुढे सुरू होतो की महिला निर्दोष मुक्त केल्यानंतर सुद्धा तुम्ही आता शिक्षा ऐकून त्या महिलेला त्रास सध्या देतात, असा थेट आरोप संजय राऊत यांनी विजय
माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
ती महिला 17 जर तुम्ही ते नागडे फोटो पाठवले की नाही, हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा.
मी तेच.